श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज यवतमाळ येथे जाहीर सभा होत असून राज्यभरातून या सभेला उपस्थित बचत गटाच्या महिलांना ने आण करण्यासाठी एसटी महामंडळाच्या एसटी बसेस यवतमाळ येथे बोलवण्यात आल्यात. त्याच धर्तीवर बुलढाणा जिल्ह्यातून एसटी महामंडळाच्या 150 बसेस यवतमाळ विभागीय कार्यालयाकडे रवाना करण्यात आल्या आहेत. त्या संख्येनं बसेस जिल्ह्यातून बाहेर एका सभेसाठी पाठवण्यात आल्यानं जिल्ह्यातील प्रवासी सेवा कोलमडली आहे. बुलढाणा बस स्थानकावर प्रवाशांची तुफान गर्दी झाली आहे. प्रवासी सेवा खोळंबली असून प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. City News Buldhana.